नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे पाच मोठे निर्णय चौदा सप्टेंबर पासून लागू. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवी अपडेट समोर येत आहे. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला आणि त्यांचा अर्ज मंजूर देखील झाला, त्यांच्या खात्यामध्ये आता सप्टेंबर महिन्यात पैसे येणार आहेत. या महिलांच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्यांचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये जमा होणार असल्याची माहिती आहे. कारण या महिलांना जुलै महिन्याचा लाभ मिळाला नाही आणि त्यामुळे आता तीनही महिन्यांचे एकत्रित मिळून लाभ मिळण्याची शक्यता आहे. येत्या एकोणीस सप्टेंबर पर्यंत या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याचा अंदाज आहे. सरकारकडून याबाबत अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आली नाहीये. मात्र एकोणीस सप्टेंबर पर्यंत हे पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. त्यानंतरची मोठी बातमी बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजनेचा लाभ सर्वच महिलांना दिला जाणार नाहीये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या आणि उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. मात्र यासाठी पात्र महिलेच्या नावाने गॅस कनेक्शन असणे आवश्यक आहे. ज्या महिलांच्या नावाने गॅस कनेक्शन नसेल त्या महिलांना पात्र असूनही याचा लाभ मिळणार नाहीये, याची नोंद घ्यायची आहे. तसेच एका कुटुंबातील एकाच महिलेला याचा लाभ मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे एका वर्षात फक्त तीन गॅस सिलेंडरसाठी अनुदान मिळणार आहे. अर्थातच तीन गॅस सिलेंडर मोफत भरून मिळणार आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये आणि सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील अनेक भागात पावसामुळे नुकसान झाले, त्यांचे पंचनामे सुरू आहेत. पण या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना किती भरपाई मिळणार हा प्रश्न कायम होता. दरम्यान आता मोठी बातमी समोर येत आहे. पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दराने भरपाई मिळेल असे सरकारने स्पष्ट केले. कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची मदत दिली जाईल. तसेच ही मदत दोन हेक्टरपर्यंत नाही तर तीन हेक्टरपर्यंत मिळेल. म्हणजेच एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई चाळीस हजार दोनशे रुपये मिळू शकते. पण सरकारने फळ पिकांना नुकसान भरपाई किती मिळणार हे मात्र सरकारने अजून स्पष्ट केले नाही. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीला हातभार लावणाऱ्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आता अठराव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारने शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये आर्थिक सहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या माध्यमातून शेतकरी त्यांच्या शेतीच्या गरजा पूर्ण करू शकतील आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतील. आतापर्यंत सरकारने सतरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत. अठरावा हप्ताही ऑक्टोबर महिन्यामध्ये जाहीर केला जाऊ शकतो. त्यानंतरची मोठी बातमी बघा. महाराष्ट्रात विधानसभा कार्यकाळ संपण्याआधीच निवडणुका होणार आहेत असं केंद्रीय निवडणूक आयुक्तांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर आधी महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार अस्तित्वात येईल. म्हणजेच दिवाळीनंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रात निवडणुका होतील हे आता जवळपास निश्चित झालं आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. वीज कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे. राज्य सरकारने महाराष्ट्र महावितरण व महापारेषण या कंपन्यातील कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची घोषणा केली. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये एकोणीस टक्क्यांनी वाढ केली जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय. तिन्ही वीज कंपन्यातील कंत्राटी कामगारांना एकोणीस टक्के वेतनवाढ मिळाली आहे. आता महाराष्ट्रात इतर राज्यांच्या तुलनेमध्ये सर्वाधिक वेतनवाढ देण्यात आलेली आहे.